नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत 7 सप्टेंबर 2025 या दिवशी वर्षातले दुसरे चंद्रग्रहण भारतात दिसणार आहे का, भारताशिवाय कोणकोणत्या राज्यात हे चंद्रग्रहण दिसणार आहे, त्याचबरोबर चंद्रग्रहणाचा कालावधी किती आहे, सुतक काळ कधीपासून सुरू होत आहे आणि त्याचबरोबर गर्भवती स्त्रियांनी कोणती काळजी घ्यायची आहे, या चंद्रग्रहणात कोणकोणते कार्य करायचे नाहीत याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, ग्रहण ही एक महत्त्वाची खगोलीय घटना मानली जाते, परंतु धार्मिक दृष्टिकोनातून ती अशुभ मानली जाते. या वर्षाचे दुसरे चंद्रग्रहण 7 सप्टेंबर रोजी होणार आहे. विज्ञानानुसार जेव्हा सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एका सरळ रेषेत येतात तेव्हा पृथ्वीमुळे सूर्यप्रकाश चंद्रावर पडत नाही. या घटनेला चंद्रग्रहण म्हणतात. हे एक संपूर्ण चंद्रग्रहण असेल. या काळात चंद्राचा रंग बदललेला असेल. याला ब्लड मून असे सुद्धा म्हटले जाते. हे ग्रहण भारतात दिसणार असल्यामुळे याचे धार्मिक परिणाम आणि सुतक काळ दोन्हीही लागू होणार आहेत. म्हणजेच हे चंद्रग्रहण भारतात दिसणार आहे. तर मंडळी, वर्षातले दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण येत्या 7 सप्टेंबर रोजी रविवारी होणार आहे. खगोलशास्त्रानुसार जेव्हा सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एका सरळ रेषेत येतात आणि पृथ्वीची सावली चंद्रावर पडते तेव्हा तेव्हा चंद्र हळूहळू अदृश्य होत जातो. याच घटनेला चंद्रग्रहण म्हटले जाते. हे ग्रहण भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेच्या तिथीला लागेल. 7 आणि 8 सप्टेंबरच्या रात्री हे ग्रहण होणार आहे. हे ग्रहण एक संपूर्ण चंद्रग्रहण असणार आहे. हे चंद्रग्रहण भारत, आशिया, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड आणि अमेरिकेच्या काही भागामध्ये दिसणार आहे. तर मंडळी, चंद्रग्रहण 3 प्रकारचे असतात: पूर्ण चंद्रग्रहण, आंशिक चंद्रग्रहण आणि उपछाया चंद्रग्रहण. भारतात कधी दिसणार हे चंद्रग्रहण? हे चंद्रग्रहण 7 सप्टेंबर रोजी रात्री 9:58 सुरू होणार आहे आणि 8 सप्टेंबरच्या रात्री म्हणजेच उत्तर रात्री 1:26 संपणार आहे. या काळात चंद्राचा रंग लालसर दिसणार आहे, म्हणून याला ब्लड मून असे सुद्धा म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार हे ग्रहण भारतात दिसणार असल्यामुळे याचे धार्मिक परिणाम आणि सुतक काळ आपणास पाळावे लागणार आहेत.
सुतक काळ ग्रहणाच्या सुमारे 9 तास आधी सुरू होतो. या ग्रहणाचा सुतक काळ दुपारी 12:57 सुरू होणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार सुतक काळात कोणतेही शुभकार्य आणि मांगलिक कार्य केले जात नाही. तसेच या काळात खाणे, शिजवणे, झोपणे टाळलं पाहिजे. ग्रहणाच्या नकारात्मक प्रभावापासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी काही उपाय ज्योतिषशास्त्रात सांगितले गेले आहेत. जसे की आपल्या इष्टदेवाच्या मंत्राचा जप आपण केला पाहिजे. विशेषतः चंद्रमंत्राचा जप केल्याने आपणास सकारात्मक ऊर्जेची प्राप्तता होते. तर मंडळी, चंद्रमंत्र कोणता आहे? तर ओम सोमाय नमः या मंत्राचा आपण ग्रहण काळात मंत्रजाप करू शकता. तर आपल्यावर कोणत्याही प्रकारचा नकारात्मक प्रभाव पडणार नाही आणि चंद्रदेवतेचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होईल. तर मंडळी, हे ग्रहण भारतात दिसणार असल्यामुळे याचे धार्मिक आणि ज्योतिषशास्त्रानुसार अनेक महत्त्व सांगण्यात आलेले आहे. तर मंडळी, याचा काही नकारात्मक प्रभाव अनेक राशीवर सुद्धा पडणार आहे. पंचांगानुसार 7 सप्टेंबरच्या रात्री 2025 चंद्रग्रहण हे कुंभ राशीत होणार आहे. ही खगोलीय घटना रात्री 9:58 सुरू होईल आणि पहाटे 1:26 संपणार आहे. विशेषतः म्हणजे हे ग्रहण भारतात दिसणार असल्यामुळे. तर मंडळी, हे ग्रहण कुंभ राशीत होणार आहे. तर कुंभ राशीच्या व्यक्तींनी सतर्कता बाळगणे खूप गरजेचे आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. अशा परिस्थितीत चंद्रग्रहणाचा थेट परिणाम कर्क राशीच्या लोकांवर होऊ शकतो. या काळात मानसिक ताण आणि चिंता जास्त असू शकते. अनावश्यक शंका व मन विचलित होऊ शकतं. कौटुंबिक बाबीमध्ये गोंधळ वाढू शकतो. आरोग्याबाबत निष्काळजीपणा महागात पडू शकतो. या काळात भगवान शिवाची पूजा करावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. पाण्याने भरलेल्या तांब्याच्या भांड्यात तांदूळ ठेवा आणि ते दान करा. असे केल्याने आपणास लाभ मिळू शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार कन्या राशीसाठी हे ग्रहण 6व्या घरात होत आहे, जे रोग, कर्ज आणि शत्रूचे घर मानले जाते. या काळात कामाच्या ठिकाणी विरोधक सक्रिय असतील. कायदेशीर बाबी आणि वाद उद्भवू शकतात. आर्थिक निर्णयामध्ये गोंधळ होऊ शकतो. कौटुंबिक संभाषणात कटुता येऊ शकते. उपाय, चंद्राचे बीज मंत्राचा जप करा. तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावा आणि मिठाचे सेवन कमी करा. ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशीपासून हे ग्रहण 12व्या घरात होईल, जे खर्च, नुकसान आणि परदेश प्रवासाचे घर मानले जाते. या काळात अनियंत्रित खर्च तुमची आर्थिक स्थिती कमकुवत करू शकतो अथवा आणि झोपेच्या कमतरतेमुळे थकवा आणि झोपेच्या कमतरतेमुळे आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. जोडीदाराशी मतभेद होण्याची शक्यता असू शकते. प्रेमजीवनात तिसऱ्या व्यक्तीचा हस्तक्षेप जाणवू शकतो. उपाय, चंद्राच्या संबंधित वस्तू जसे की तांदूळ, दूध, शंख, पांढरे कपडे दान करा. तुमच्या दैनंदिन दिनचर्येत ध्यान आणि प्राणायाम याचा समावेश करा. पाण्यात कच्चे दूध मिसळा आणि चंद्राला अर्पण करा. असे केल्याने तुमच्यावर याचा नकारात्मक प्रभाव पडणार नाही. चंद्रग्रहणाच्या वेळी काय करावे आणि काय करू नये? चंद्रग्रहणात काय करावे? मंत्रजाप, ध्यान, पूजा, दान, विशेषतः पांढऱ्या वस्तूचे दान करावे. ग्रहण संपल्यानंतर स्नान करावे आणि गंगेचे पाणी घरामध्ये शिंपडावे. काय करू नये? ग्रहण काळात काय करू नये? खाणे, प्रवास करणे आणि नवीन कामे सुरू करणे टाळलं पाहिजे. गर्भवती महिलांनी ग्रहणाच्या वेळी विशेष काळजी घ्यावी. राग, वाद यासारख्या गोष्टीपासून दूर राहा. गर्भवती स्त्रियांनी याची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे, कारण आपल्या पोटामध्ये जे बाळ वाढत आहे त्याच्यावर नकारात्मक प्रभाव पडणार नाही. यासाठी गर्भवती स्त्रियांनी वेध आणि ग्रहणाचा पूर्ण कालावधी पाळणे गरजेचे आहे. ग्रहण कसे पाळावे? तर गर्भवती स्त्रियांनी या काळात कोणतीही वस्तू चिरू नये, भाजू नये, त्याचबरोबर कोणतीही वस्तू मोडू नये. तर गर्भवती स्त्रियांनी या काळामध्ये मंत्राचा जप करा, पोथी वाचा, पुराण वाचा आणि आपल्याजवळ एक दुर्वाची जोडी आणि एक नारळ सोबत ठेवा आणि ग्रहण व्यवस्थित प्रकारे पाळलं पाहिजे. या काळात गर्भवती स्त्रियांनी बाहेरचा प्रकाश पाहू नये. चंद्रग्रहणाच्या काळात गर्भवती स्त्रियांनी घराबाहेर जाणे टाळलं पाहिजे आणि आकाशाकडे पाहू नये. त्याचबरोबर तुमच्या रूमचे सर्व पडदे आणि खिडक्या बंद करावे. गर्भवती स्त्रियासोबतच बाल, वृद्ध आणि तरुण लोकांनी सुद्धा ग्रहण पाळावे. ग्रहण काळात कोणतंही अन्न ग्रहण करू नये, तर याचा नकारात्मक प्रभाव आपल्या शरीरावर आणि आपल्या मनावर पडतो. म्हणून ग्रहण काळ अवश्य पाळला पाहिजे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.